आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचं असं होतं की तू झी मराठीवर काम करायला हवं, zee marathi घराघरात सगळीकडे पोहोचलं पोहोचली जाते, अशी अशी एक सिरियल येते, तू करणार आहेस का? मी म्हटलं येस, मी करणार आहे, मी आहे फ्री. डे वनपासून जे कॅरेक्टर त्यांनी पकडलं आहे ते आत्तापर्यंत कॉन्स्टंट त्यांनी ठेवलं आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. थुकरटवाडी म्हणजे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात सोज्वळ पारू देखील आलेली आहे आणि पारू माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी एकदम मस्त आहे, तू कशी आहेस?
अगदी मजेत आणि खूप सुंदर दिसतेस. अनेकदा आम्ही प्रोमोमध्ये, एपिसोडमध्ये तुला पाहिले, पण आज प्रत्यक्षात तुला पाहतीये. खूप सुंदर लुक आहे. लुकबद्दल काय सांगशील?
लुकबद्दल म्हणजे आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे सगळ्यांना साड्या असतात. मला हे असे परकर पोलके, त्यामुळे सगळ्यात सुखी माणूस मी आहे, कारण मला इतकं ह्याच्यामध्ये कम्फर्ट झोन आहे ना, त्यामुळे मला गरमी होत नाही, काही नाही, काही नाही. थंडीचा थोडा इश्यू होतो, शॉल वगैरे घ्यावी लागते, पण उन्हाळ्यामध्ये मला इतकी मज्जा येते कारण सगळ्या सुटसुटीत आणि कम्फर्टेबल ड्रेस आहे. आणि परकर पोलकं आत्ताच्या ह्याच्यामध्ये कुणी नाही घालत, पण पारू घालते, पारू वापरते. सो हा एक ट्रेंड पारूमुळे असा येऊ शकतो का, असं तिचा एक थॉट आहे. सगळ्यांचाच असा एक विचार आहे की आपण असं काहीतरी करूया की जे ट्रेंडिंग होऊ शकतं. सो मस्त आहे. झी मराठीवर मी पहिल्यांदाच काम करते आहे आणि त्यासाठी मी झी मराठीचे खूप खूप आभार मानते, कारण की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचं असं होतं की तू झी मराठीवर काम करायला हवं, zee marathi घराघरात सगळीकडे पोहोचलं पोहोचली जाते. त्यामुळे मी झी मराठीवर पहिल्यांदा काम करत असल्यामुळे माझी एक्साइटमेंट लेवल खूप वेगळी आहे.
बरं, जसं तू आता घरच्यांचं म्हणालीस, तर घरच्यांनी पारू या भूमिकेसाठी कसा सपोर्ट केला किंवा ऑडिशनची जी काही प्रोसेस होती अगदी थोडक्यात सांगशील?
मी मला अचानक फोन आला की अशी अशी एक सिरियल येते, तू करणार आहेस का? मी म्हटलं येस, मी करणार आहे, मी आहे फ्री. सो त्यांनी सांगितलं, मी विचारलं कॉस्ट्युमचं काय आहे, लूक काय आहे, कारण ऑडिशनसाठी फक्त आपण ॲक्ट काय करतो हे इम्पॉर्टंट नाही आहे, सो त्याचा लूक पण इम्पॉर्टंट असतो. त्यानुसार समोरच्याला कळतं की ही व्यक्ती त्या कॅरेक्टरसाठी जाऊ शकते, परफेक्ट लुकमध्ये दिसते आहे. सो मी माझ्याकडे परकर पोलकं नव्हतं, आपण नाही यूज करत. सो मग मी आईला माझ्या फोन केला, म्हटलं आई मला ऑडिशन पाठवायची, अर्जंट आहे, मला तिथे पोहोचायचं आहे कसंही करून त्या लुकमध्ये. सो मग आई म्हणली की काय लुक आहे तुझा? मी म्हटलं परकर पोलकं आहे. मग आई म्हणली आता नाही आहे. तिने तिच्या फ्रेंड्सना विचारलं, मी माझ्या फ्रेंड्सना विचारलं, पण कोणाकडे नसतंच. मग आई, मी राहते बोरिवलीला, मग आई गेली दादरला, लालबागला गेली. आधी लालबागला शोधलं तिने, तिथे तिला नाही मिळालं. मग तिकडनं ती दादरला गेली. मग दादरमध्ये तिने खूप शोधल्यानंतर तिला परकर पोलकं मिळालं. मग ती येलो कलरचं परकर पोलकं घेऊन आली पळत पळत पळत, आणि डेलाईट जातो त्यामुळे मला डेलाईटमध्ये शूट करायचं होतं. सो ती परकर पोलकं घेऊन आली, मी घातलं, मी रेडी झाले, मेकअप केला पटापट पटापट, आणि आईनेच माझा तो व्हिडिओ शूट केला.
आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे पारूसाठी कमीत कमी दोनशे अडीचशे वगैरे ऑडिशन झाल्या असतील आणि त्यातली सगळ्यात शेवटची मी होते. सो हे खूप असं इंटरेस्टिंग आणि म्हणजे खूप भारी प्रोसेस होती ती. म्हणजे आता ऑडिशन म्हटलं की थोडी भीती पण वाटते, काय होतं काय नाही होत, थोडं प्रेशरमध्ये असतो की होईल का नाही, होईल का नाही. पण येस, मला असं कुठेतरी पॉझिटिव्ह वाटत होतं की नाही, माझं होऊन जाईल पारूसाठी, आणि फायनली झालं.
आईची मेहनत आणि तुझे स्किल्स हे सगळं एकत्र करून तुझं सिलेक्शन झालेलं आहे आणि अशी ही पारू आपल्याला भेटली आहे.
येस, येस, त्यामुळे मी ही ऑडिशन कधीच नाही विसरू शकत आहे. <laughs>
अविस्मरणीय ऑडिशन असेल आणि अशा अर्थाने ही आपली पारू आपल्या सोबत आहे. या चला हवा येऊ द्याच्या कार्यक्रमातील कास्टमध्ये कोणतं तुला पात्र जास्त आवडतं? म्हणजे श्रेया बुगडे, भाऊ कदम असतील, कोण जास्त आवडतं?
मला खरं तर सगळेच आवडतात, कारण ते जे डे वनपासून जे कॅरेक्टर त्यांनी पकडलं आहे ते आत्तापर्यंत कॉन्स्टंट त्यांनी ठेवलं आहे. त्यामुळे कोणाचं नाव घ्यायचं किंवा काय मी नाहीच बोलू शकत आहे. त्यामुळे मला सगळेच आवडतात. भाऊ दादा मला जरा जास्त आवडतो, पण ठीक आहे, सगळेच जास्त. कुशल दादा आहे, श्रेयाताई आहे, सो मला सगळेच आवडतात, कारण त्यांना कधीही बघितलं, त्यांनी काहीही नाही केलं तरी त्यांच्याकडे बघून आपोआप हसायला येतं. त्यामुळे माझे सगळे फेवरेट आहेत.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.